न कंचित शाश्वतम. याचा अर्थ काय की या जगात कोणतीच गोष्ट हे कायमस्वरूपी नाही आहे, म्हणजेच नथिंग is permanent. जर कोणतीच गोष्ट परमनंट नसेल, स्थायी नसेल आणि ही गोष्ट जर शाश्वत कधीही चिरकाळ टिकणारी नसेल, तर मग आपण ह्या भौतिक सुखांच्या गोष्टीमागं का वारंवार लागतो? याचा जर आपण सखोल विचार केला तर आपल्या काही छोट्याशा गरजा असतात, त्या गरजा भागवण्यासाठी आपण नको तेवढं पळायचा प्रयत्न करतो. एवढे पळत जातो, एवढे पळत जातो की आपण कुठं थांबायचं आहे हे लक्षात येत नाही आणि हे लक्षात न आल्यामुळं आपलं पळणं थांबत नाही आणि ह्या पळण्याचा त्रास आपल्या शरीराला, मनाला, कुटुंबाला आणि आपल्या समाजाला, देशाला होत राहतो. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला न थांबायचं न कळाल्यामुळं, कुठे थांबावं हे योग्य वेळी न कळाल्यामुळं आपल्याला ह्याचा नाहक त्रास भोगावा लागतो. इतरांच्याही आपल्याकडून अपेक्षा वाढत जातात आणि त्या अपेक्षा जर आपण वेळोवेळी पूर्ण करत असू आणि एखाद्या वेळेस जर आपण त्या अपेक्षा पूर्ण करायला कमी पडलो तर मात्र आपल्याविषयी अनेक लोक गैरसमज करून घेतात किंवा त्यांची भावना, त्यांचे शब्द हे आपल्याविषयी बदलत जातात. जर कोणतीच गोष्ट शाश्वत नाही आहे तर शाश्वत असणारी गोष्ट कोणती आहे? तर शाश्वत असणारी गोष्ट एकच आहे की तुमच्यामधला आनंद आणि ह्या विश्वामधला परमानंद ह्याचं मिलन होणं हेच केवळ एक शाश्वत अशी गोष्ट आहे. जसं जन्म होतो आणि मृत्यू होतो, जन्म मृत्यू अटळ सत्य हे नियम हा निसर्गाचा, सुखदुःख रंग जीवनाचे मार्ग खरा धर्माचा. येथे मार्ग खरा धर्माचा म्हणजे काय की कोणता असा एक विशिष्ट धर्म न सांगता योग्य रीतीनं आपल्याला कसं वागता येईल, अन्यायाविरुद्ध कसा आवाज उठवता येईल आणि न्यायप्रमाणे कसं वागता येईल हे यातून अभिप्रेत आहे. श्रीकृष्णांनी देखील महाभारतामध्ये आपल्याला अन्यायाविरुद्ध लढण्याची शिकवण दिलेली आहे. प्रभू श्रीरामांनी सुद्धा अन्यायाविरुद्धच लढण्याची शिकवण दिलेली आहे. आणि आपल्याला ह्या काळामध्ये जगताना योग्य, अयोग्य, चांगलं, वाईट ह्याचं पुरेपूर नॉलेज म्हणजे ज्ञान असलं हवं. जर हे ज्ञान असेल तरच आपण ह्या गोष्टीवर मात करू शकतो. जर कोणती गोष्ट भौतिक सुखाच्या गोष्टी ह्या जगात शाश्वत नाही आहेत, परमनंट नाही आहेत, त्या अस्तित्वात किती काळ राहणार आहेत, त्यांचं अस्तित्व संपणार आहे, मग का म्हणून आपण इतरांवर, अनेकांवर अन्याय करून किंवा इतरांना फसवून, लुबाडून, त्यांच्यावर अत्याचार करून त्या गोष्टी ओरबाडण्याचा प्रयत्न करतो? कुठंतरी थांबायला पण लक्षात यायला पाहिजे ना आपल्याला. जर लवकर थांबता आलं आपल्याला, लवकर काही गोष्टी कळाल्या, पैसा मिळवला पाहिजे ही गोष्ट तेवढीच खरी आहे, कारण जीवनाचं ते साधन आहे, परंतु त्याला साध्य जर करून घेतलं ह्या पैशाला तर मात्र जीवन जगणं फार कठीण होतं. पैशामुळेच प्रत्येक गोष्ट विकत घेता येते असं नाही आहे. बऱ्याच गोष्टी घेता येत असतील पण सगळ्याच गोष्टी काही पैशाने विकत नाही घेता येत. त्यामुळं ह्या जगातलं जे शाश्वत आहे ते शाश्वतच टिकलं पाहिजे आणि त्यासाठी आपला ध्यास असला पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण एखाद्या गोष्टीच्या पाठीमागं लागतो, वेड्यासारखं होऊन पाठीमागं लागतो आणि मग नाहक प्रकारचे त्रास, मानसिक आजार आपण स्वतःला करून घेतो आणि मग याच्यामधून, याच्या तावडीतून सुटण्यासाठी परत आपण त्याच गोष्टीच्या मागं लागतो, परत तो पैसा खर्च करायला लावतो, परंतु निरोगी, शांत, निरामय असं जीवन आपण काही जगत नाही.
आणि मग जेव्हा आयुष्य संपायची वेळ येते त्यावेळेस लक्षात येतं की खरं आयुष्य कोणतं आहे आणि आपण जगलेलं आयुष्य कोणतं होतं. काही गोष्टी केवळ दाखवण्यासाठी आपण व्यक्त करतो किंवा लोकांसमोर पुढे जातो, परंतु त्या खरंच शाश्वत गोष्टी आहेत का? त्या गोष्टी शाश्वत राहणार नाही आहेत. जशी संध्याकाळ होते तशी सकाळ देखील होणारच आहे. त्यामुळे एखादी गोष्ट आहे काय आणि त्याचं अस्तित्व पुढच्या क्षणाला नाही काय, ही गोष्ट जर आपण मान्य करून घेतली आणि जर आपल्या विवेकबुद्धीला जागृत राहून विचार केला तर आपल्या लक्षात येईल की न कंचित शाश्वतम, म्हणजेच नथिंग is permanent. कोणतीच ह्या विश्वामध्ये गोष्ट ही स्थिर स्वरूपाची नाही आहे.